नमस्कार मित्रांनो, आज जो काही पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय याचा पेपर झालेला आहे बघा, आजचा तारीख बघू शकता. जे काही आन्सर कीनुसार उत्तर आहेत बघा ते आपण या ठिकाणी बघणार आहेत. जे काही उत्तर कॅन्सल होतील ते पुन्हा आपण डबल आन्सर की आल्यावर पाहूयात. त्या ठिकाणी बघा सेट ए मित्रांनो, याची पी डी एफ जर पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपलं टेलिग्राम ग्रुप आहे, त्या ठिकाणी याची पी डी एफ मी टाकणार आहे बघा. पुढील वाक्यामध्ये कोणतं विरामचिन्ह द्यायचं राहिलं आहे? मामा मला अमेरिका बघायचं आहे, यामध्ये कोणतं विरामचिन्ह बाकी आहे? तर स्वल्पविराम या ठिकाणी बाकी आहे मित्रांनो, लक्षात ठेवा स्वल्पविराम. दुसरा प्रश्न बघा, दिनकर, पंकज, भास्कर, सविता, सुधाकर, रत्नाकर, आदित्य, भानू, मधुकर, दिवाकर हे रवीच्या वाढदिवसाला एकत्र जमले होते आणि या वाक्यामध्ये सूर्य या शब्दाचे किती समानार्थी शब्द आहेत? मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर सात समानार्थी शब्द या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. किती? सात. पुढीलपैकी कोणता शब्द हा कपोल कल्पित, बघा कपोल कल्पित या शब्द या शब्दसमूहाला लागू पडतो? तर बघा कल्पनेने निर्माण केलेले म्हणजेच काय बघा या ठिकाणी कपोकल्पित असा याचा करेक्ट आन्सर बघा. खालीलपैकी कोणता प्रकल्प महाराष्ट्रामधील नाहीये? महाराष्ट्रामधील प्रकल्प कोणता नाहीये? तर मित्रांनो नागार्जुन सागर लक्षात ठेवायचं आहे, हा या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामधील प्रकल्प नाही. बाकी बघा जायकवाडी, कोयना, येलदरी, पूर्णा हे आपल्या महाराष्ट्रामधले आहेत बघा. सातमाळा व हरिश्चंद्र बालाघाट या डोंगर रांगामधून कोणती नदी वाहते? यामधून मित्रांनो गोदावरी ही नदी वाहते. कोणती नदी वाहते बघा? गोदावरी. भाववाढीमुळे पैशाचं मूल्य काय होतं? भाववाढीमुळे पैशाचं मूल्य काय होतं? घटत असतं मित्रांनो, लक्षात ठेवायचं, घटते. डलहौसी हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? मित्रांनो हिमाचल प्रदेशमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. भारतीय दंडसंहिता अठराशे साठ ऐवजी खालीलपैकी कोणता कायदा अंमलात आलेला आहे? तर या ठिकाणी उत्तर आहे मित्रांनो याचा ऑप्शन क्रमांक बी भारतीय न्याय संहिता. हा प्रश्न भरपूर वेळा रिपीट झालेला आहे बघा. पुढचा प्रश्न बघा, पेटीमधील नाणी मुलांना दाखवली या वाक्यामधील प्रयोग ओळखायचा आहे. तर मित्रांनो याचा करेक्ट आन्सर आहे कर्मणी प्रयोग, लक्षात ठेवायचं कर्मणी प्रयोग. पुढीलपैकी अपूर्ण भविष्यकाळाचं क्रियापद कोणतं आहे? याचं उत्तर आहे मित्रांनो घेत असेल हे काय बघा अपूर्ण भविष्यकाळाचं क्रियापद आहे. जेव्हा शब्दामधील अक्षर रचनेमुळे नाद निर्माण होऊन भाषेला शोभा येते तेव्हा त्याला काय म्हणतात? तर मित्रांनो त्याला काय म्हणतात बघा, शब्दालंकार असे म्हणतात. लक्षात ठेवायचं शब्दालंकार. अनुच्छेद तीनशे सत्तर हे भारतीय राज्यघटनेमधून वगळण्याने खालीलपैकी कोणता परिणाम झाला? तर मित्रांनो या ठिकाणी बघा याचं करेक्ट आन्सर आहे वरीलपैकी सर्व. जम्मू काश्मीरमध्ये बाहेर राज्यामधील व्यक्तीला जमीन खरेदी करणे शक्य झालं. संसदेने पारित केलेले कायदे जम्मू काश्मीरला देखील लागू झाले. जम्मू काश्मीर देखील भारताच्या इतर राज्याप्रमाणे दर्जा, म्हणजे वरीलपैकी सर्व. पुढचा प्रश्न एकदम सोपा आहे. श्रीमती द्रौपदी मुर्मू भारताच्या कितव्या राष्ट्रपती आहेत?
मित्रांनो ह्या पंधराव्या राष्ट्रपतीत, लक्षात ठेवायचा पंधराव्या. सन एकोणीसशे बेचाळीसच्या चले जाओ छोडो भारत चळवळीदरम्यान मुंबईमध्ये काँग्रेस रेडिओ ही सिक्रेट रेडिओ स्टेशन आंदोलनाच्या बातम्या प्रसारित करण्याकरता कोणी सुरू केलं? याचा करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक डी वरीलपैकी सर्व. विठ्ठलभाई जवेरी, चंद्रकांत जवेरी आणि बाबूभाई ठक्कर हेच करेक्ट आन्सर वरीलपैकी सर्व. पुढीलपैकी सामासिक शब्दाचा अयोग्य विग्रह असणारा पर्याय कोणता आहे? याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी विटी दांडू, विटी अथवा दांडू हा काय बघा अयोग्य आहे. बाकी बघा प्राप्त धन, प्राप्त आहे धन जे असतो. पुरणपोळी म्हणजे पुरण भरून तयार केलेली पोळी. वनभोजन म्हणजे वनातील भोजन, सगळे बरोबर आहे, परंतु विटी दांडू या ठिकाणी आपलं करेक्ट नाही आहे. खालीलपैकी वाक्यामधील अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखायची आहे आपल्याला. याचा करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक इथं बघा मावशीने दोन तोळे सोने खरेदी केले म्हणून या ठिकाणी प्रथमा आपलं करेक्ट आन्सर आहे. तोळे काय बघा प्रथम आहे. नदीच्या किनारी नदीला म्हणावे तुझं पूर माझ्या नसातून हवे. वरील उदाहरणामध्ये कोणत्या वृत्ताचं या ठिकाणी उदाहरण आहे? वृत्त विचारलेलं आहे. तर मित्रांनो हे ऑप्शन क्रमांक आहे भुजंग प्रयात, लक्षात ठेवायचं आहे बघा भुजंग प्रयात. मुलांनी थोरांचा आदर करावा या वाक्याचा प्रकार कोणता आहे? वावी आल्यावर आपल्या सगळ्यांना माहिती आहे बघा काय असतं. ऑप्शन क्रमांक आहे विद्यार्थी आपलं करेक्ट आन्सर आहे. पुढीलपैकी गटात न बसणारी संख्या आपल्याला ओळखायची पहा. तर या ठिकाणी बघा पुढीलपैकी शब्दयोगी अव्ययाचा प्रकार ओळखायचा आहे. घरासमोर विहीर आहे, शब्दयोगी अव्यय प्रकार ओळखायचा मित्रांनो. याचा करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक डी हे काय बघा स्थलवाचक आहे. खालील वाक्याचं नकारार्थी वाक्य करायचं आहे. आपली सूचना माझ्या स्मरणात आहे या वाक्यामध्ये याचं नकारार्थी करायचं आहे. याचं करेक्ट आन्सर आहे बघा आपल्या सूचनेचे मला विस्मरण झाले नाही, हे काय बघा याचं करेक्ट आन्सर आहे पहा. नागपूर करारामधील खालीलपैकी कोणती प्रमुख तरतूद नव्हती? नागपूर करारामध्ये कोणती प्रमुख तरतूद नव्हती असं विचारले. याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी प्रशासकीय कामकाजाच्या दृष्टीने महाराष्ट्र राज्याचा एक विभाग असावा ही तरतूद नव्हती बघा. सन दोन हजार तेवीस साली जी ट्वेंटी परिषदेचे अध्यक्षपदी कोणत्या देशाकडे होतं? तर मित्रांनो दोन हजार तेवीसमध्ये जे काही जी ट्वेंटी परिषद आहे ह्याचं जे काही अध्यक्षपद आहे आपल्या भारताकडे होतं पहा. जालियनवाला बाग हत्याकांडाशी संदर्भित हत्याकांडाशी संबंधित इंग्रज अधिकारी आणि तारीख आपल्याला निवडायची आहे. एकदम सोपा प्रश्न आहे. ऑप्शन क्रमांक बी आपलं बरोबर आहे बघा तेरा एप्रिल जनरल डायर. सूर्याचा सखोल अभ्यास करण्यासाठी दोन हजार तेवीसमध्ये इस्रोने कोणती मोहीम राबवली होती? तर आदित्य एल वन मित्रांनो ही राबवली होती. कोणती? Aditya L one. दहशतवाद विरोधी विशेष कृती पथक म्हणून महाराष्ट्रामध्ये कोणतं सशस्त्र दल काम करतं? मित्रांनो फोर्स वन हे काम करतं. कोणतं? Force one. Police दलाच्या आधुनिकीकरणासाठी सध्या ई गव्हर्नन्स प्रणालीचा वापर केला जात आहे, त्याचं नाव विचारलंय तर ऑप्शन क्रमांक B C C T N S याचं करेक्ट आन्सर आहे.
खालीलपैकी कोणत्या आजाराचा प्रसार हा डास चावल्याने होत नाही? तर टायफॉईडचा मित्रांनो या ठिकाणी डास चावल्यामुळे होत नाही प्रसार. बाकी झिका, मलेरिया, डेंग्यू हे डासामुळे पसरतात. खालीलपैकी कोणती राष्ट्रीय संस्था पुणे या ठिकाणी नाही? तर पुणे या ठिकाणी मित्रांनो कोणती राष्ट्रीय संस्था नाही विचारलंय. याचं करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक डी, लक्षात ठेवायचं आहे, राष्ट्रीय मानसिक आरोग्य संस्था नाही बघा. बाकी बघा राष्ट्रीय विषाणू विज्ञान संस्था, त्यानंतर राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळा, राष्ट्रीय विमा अकॅडमी सुद्धा पुण्यामध्ये. पुढचा प्रश्न आहे पहा, खालील वाक्याचा प्रकार ओळखायचा बघा. आकाशामध्ये ढग जमा झाले आणि पावसाला सुरुवात झाली. या ठिकाणी बघा वाक्याचा प्रकार ओळखायला लावला आहे. त्याचं करेक्ट आन्सर बघा संयुक्त, लक्षात ठेवायचं संयुक्त वाक्य. खालीलपैकी भाववाचक नाम नसलेला शब्द कोणता आहे? नसलेला विचारलेला आहे. याचं बरोबर उत्तर आहे बघा ऑप्शन क्रमांक आहे मौर्य मित्रांनो, याचं करेक्ट आन्सर आहे बघा. विभक्ती ओळखायची आपल्याला, आजच मी गावाहून आलो, आजच मी गावाहून आलो यामध्ये विभक्ती कोणती? ऊनहून, पंचमी मित्रांनो. त्याने आपणहून गुन्हा कबूल केला, अधोरेखित शब्दाची जात ओळखायची आपण. मित्रांनो या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक सी या ठिकाणी जर पाहिलं तर आत्मवाचक सर्वनामाचं बरोबर उत्तर आहे बघा. शब्दांच्या आठ जातीपैकी अविकारी नसलेली जात ओळखायची आपल्याला, नसलेली जात तर विशेषण मित्रांनो या ठिकाणी आपलं बरोबर उत्तर आहे, लक्षात ठेवायचं आहे विशेषण. सध्या चालू असलेल्या पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा बघा, चालूचा आत्ताचा प्रश्न आलेला आहे, त्यामुळे आपलं चालू घडामोडीचं जे काही आपलं चॅनल आहे मित्रांनो टेलिग्राम, ते तुम्ही नक्की जॉईन करा. त्या ठिकाणी बघा आपण हा टाकलेलाच आहे. सध्या चालू असलेल्या पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये टिंबटिंब या महाराष्ट्रीयन खेळाडूला ब्रॉन्झ पदक मिळालं आहे. तर मित्रांनो कोणाला मिळालेलं आहे? तर स्वप्नील कुसाळेला मित्रांनो हे मिळालेलं आहे, लक्षात ठेवायचं आहे. नेक्स्ट बघा, शंभरवे अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन नुकतेच कोणत्या शहरामध्ये संपन्न झालं? तर शंभरवं जे काही अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन आहे मित्रांनो हे कोणत्या ठिकाणी? तर पिंपरी चिंचवड याचं करेक्ट आन्सर आहे पहा. नेक्स्ट बघा, खालीलपैकी फेसबुकचे संस्थापक कोण आहेत? मार्क झुकेरबर्ग या ठिकाणी आहेत. एक किलोबाईट म्हणजे किती? मित्रांनो हा प्रश्न आपण इंस्टाग्रामला टाकला होता बघा, तुम्ही जाऊन पण बघू शकता, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. एक किलोबाईट म्हणजे किती? दहा चोवीस बाईट्स याचं करेक्ट आन्सर आहे. तेजस अधिक कण या शब्दाच्या संधीचा योग्य पर्याय निवडायचा आहे, तर तेजस कण याचं करेक्ट आन्सर आहे बघा. विदुषी या शब्दाचं पुल्लिंगी रूप कोणतं होईल? तर विद्वान याचं करेक्ट आन्सर आहे पहा. दासी या स्त्रीलिंगी नामाचं अनेक वचन कसं होईल? दासी. तर मित्रांनो दासीचं दासीच राहील. खालीलपैकी आपल्याला लेखक आणि साहित्य यामधली चुकीची जोडी ओळखायची.
चुकीची जोडी मित्रांनो पहिलीची लक्ष्मण माने उचल्या ही काय बघा चुकीची. तर मित्रांनो लक्ष्मण माने उचल्याचे नाही तर लक्ष्मण गायकवाड बघा या ठिकाणी त्यांचे लेखक आहेत. बाकी भालचंद्र नेमाडे कोसला, ॲडव्होकेट गोविंद पानसरे, शिवाजी कोण होता, नामदेव ढसाळ, गोलपीठ आहे बरोबर आहे. बाकीची बघा ही चुकीचं आहे बघा. लक्ष्मण माने बघा हे लक्ष्मण गायकवाड यांनी हे लिहिलेलं आहे पहा. खालीलपैकी कोणता शब्द अशुद्ध आहे म्हणजे चुकीचा शब्द ओळखायचा आहे. तर पहिला शब्द या ठिकाणी बघा चुकीचा आहे, बाकी सगळे बरोबर बघा. तीर्थस्थान, वर्दी, उत्कृष्ट. खालीलपैकी कोणता शब्द हा कानडी कन्नड भाषेमधला नाही, कन्नड भाषेमधला नाही तर मेज याचं करेक्ट आन्सर आहे बघा. खालीलपैकी कोणते जीवनसत्वे त्याचं प्रमाण वाढवण्यासाठी लघवी युरिनद्वारे उत्सर्जित केली जातात? तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, ब आणि क. राज्यसभा सदस्याचा कार्यकाळ हा किती असतो? तर राज्यसभा सदस्याचा कार्यकाळ मित्रांनो सहा वर्ष इतका असतो बघा. खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ नाही? तर ऑप्शन क्रमांक डी बघा सगळ्याच ठिकाणी. भारत, नेपाळ, म्यानमार यामधील सहसंबंध दर्शवणारी आकृती कोणती? याचा करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक ए याचं करेक्ट आन्सर आहे पहा. खालील आकृतीमध्ये त्रिकोणांची संख्या किती? एकदम सोपा आहे बघा. यांची सगळ्यांची बेरीज करायची, डायरेक्ट आपलं उत्तर येईल बघा. एक अन दोन तीन, तीन अन तीन सहा, चार दहा पाच पंधरा. याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए. नेक्स्ट आहे बघा, वीज या शब्दाला समानार्थी नसलेला शब्द ओळखायचा आहे वीजला. तर शूळ याचं करेक्ट आन्सर आहे. दिलेल्या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखायचा आहे अनिल याचा समानार्थी शब्द आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी यापैकी नाही.